आज आपण Akotchishanवर पाहत आहोत प्रहार जनशक्ती पक्षाने नगर परिषदेने आकारलेल्या टॅक्स विरोधातील जन आंदोलना. सुशील कुंडकर, प्रहार युवा जिल्हाध्यक्ष, अकोला जिल्हा यांनी सी ओ साहेबासोबत टॅक्सेशनवर चर्चा केल्यानंतर झालेल्या निर्णयाबाबत दिली माहिती.
नगर परिषदमध्ये टॅक्सच्या विरोधात आंदोलनासाठी एकत्र आलो होतो. आपण सी ओ साहेबांना अकोटची परिस्थिती मांडली आणि हा जो हा जो जाचक कर आहे याच्याबद्दल त्यांच्याशी चर्चा केली. हॅलो. आणि हॅलो त्याच्याबद्दल सी ओ साहेबांशी चर्चा झाली. हे जे आक्षेप आहेत हे आक्षेप आपण तीन समिती स्तरावर ते घेतील आणि याच्यात बैठक होऊन एक पॉझिटिव्ह म्हणजे अकोटचा कर कसा कमी करू याबद्दल कमी करण्यासाठी त्यांनी शब्द दिले, त्यांचे मी इथे धन्यवाद मानतो. आणि आपण सर्व इथं आलात, अकोटचे सुजाण नागरिक आपण, आणि त्याचबरोबर जे आक्षेप घ्यायचे आहेत त्यांची तीस दिवसांनी मुदत वाढली. त्याचबरोबर जे थकीत टॅक्स होते, थकीत टॅक्स मध्ये पन्नास टक्के अभय योजनेत बसवण्यासाठी सी ओ साहेबांनी शब्द दिला. म्हणजे जर आपले थकीत टॅक्स आहे तर ते जर चार लाख असतील तर ते दोन लाखच भरावा लागेल, तर त्याचाही शब्द त्यांनी आम्हाला दिला. म्हणजे आता जर कुणाला कुणाचाही थकीत टॅक्स असेल तर तो पन्नास टक्के माफ होईल, हा एक शब्द सी ओ साहेबांकडून आम्ही घेतला. त्याचबरोबर अकोट नगर अपील समितीवर सुनावणी होतील आणि या सुनावणीमध्ये आपण एक पॉझिटिव्ह अहवाल पाठवू आणि हाही जो टॅक्स आलेला आहे तो आपण माफ करू, या संदर्भात आमची त्यांच्याशी चर्चा झाली. आणि पुढे जर हे झालं, वरती अपील समितीने ऐकलं, नगर रचनाकारांनी ऐकलं, ते ऐकतीलच, पण जर जर खुदा ना खास्ता झालं नाही तर आपण या विषयासाठी शंभर टक्के हायकोर्टमध्ये याचिका दाखल करू. मी इथं आपल्याला शब्द देतो. आणि आपण अकोटमधील सर्व सुजाण नागरिक या मोर्चासाठी एकत्र आला, मी आपले धन्यवाद देतो, आपल्याला नतमस्तक होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
याच्यानंतर सर आंदोलन काम करायचं काम पडलं, आंदोलन करायचं, याच्यानंतर आम्ही नगरपालिकेत घुसून आंदोलन करू, तेव्हा पोलीस प्रशासनाला कळू नये की आंदोलन करणार आहे म्हणून.